राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील पेट्रोल पंप ठाणा येथील बाजाराजवळ शंकरा ट्रेडर्स या टायर आणि ऑइल विक्री दुकानाला लागली भीषण आग. सोमवारी सकाळी चार वाजताच्या दरम्यान या दुकानाला मोठी आग लागल्याचे निदर्शनास येताच या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले आणि अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याकरिता कर्मचारी मोठी कसरत करताना दिसून आले. धनपाल उके यांच्या मालकीचे शंकरा ट्रेडर्स या नावाने दुकान आहे आणि दुकानाच्या वरच्या माळ्यावर स्वतः परिवारासह राहत असतात, परंतु अद्यापही वास्तव्य करीत असलेल्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. आग लागल्याने परिसरात मोठी धावपळ निर्माण झाली. आग लागल्याचे समजताच मोठ्या संख्येने गावातील नागरिकांनी दुकानाकडे धाव घेतली. सदर आगीमध्ये लाखोचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आग लागण्याचे कारण अजूनही अस्पष्ट आहे. सदर घटनेचा पंचनामा जवाहरनगर पोलिसांनी केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, भंडारा.